स्वराज्यनगरी सेक्टर बारा मध्ये रहिवासी काही इथे ज- उपस्थित आहेत. अ, काही रहिवासींचं नेमकं काय म्हणणं आहे? आज ते Bhosari M I D C मधील पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या काही मागण्या आहेत. नेमकं काय घडलंय सेक्टर बारा मधील या सोसायटीमध्ये आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, नेमकं काय प्रकार आहे?
मी अमोल शिर्के, सेक्टर बारा स्वराज्य नगरी, अ, मदनगड बी चौदामधून बोलत आहे. अ, काय झालं, आपल्याला पी एम आर डीवाल्यांनी गोरगरिबांसाठी जी घरं दिली आहेत त्याचा लाभ दुसरेच लोक घेत आहे, ज्यांना गरज नसताना दुसऱ्यांना देऊन ते लाभासाठी काही पैशांसाठी ती घरं आपले भाड्याने देत आहेत.
बर. बर. बर.
मग त्याच्यावर असे गैरवर्तणूक होऊन गरीब जनतेवर त्याचा दुष्परिणाम होत आहे.
अशी गैरवर्तणूक नेमकं घडलंय काय?
गड्याला काय झालं, आता लोकांनी भाडेकरी ठेवलेले आहेत ना, त्याचे काही डॉक्युमेंट घेतले.
हां.
पहिली गोष्ट, दहा वर्ष पी एम वाल्यांनी सांगितलेले भाडेकरी ठेवायचे नाही, तरी हे त्या नियमाचे उल्लंघन करत आहे.
बर. हां.
भाडे करून ठेवून त्यांच्याकडून गैरवर्तणूक होत आहे भाडेकऱ्यांकडून.
घटनाक्रम काय आहे? किती तारखेला काय घटना घडली, काय सांगाल?
एकोणतीस तारखेच्या रात्री अ, तिकडं तीन पोलीसवाले आले सिव्हिल ड्रेसमध्ये.
हां. बर.
त्यांनी स्वतःला पोलीसवाले असे जाणवून त्या तीन मुलांना तिकडनं अटक केली आणि काही तिकडं पदार्थ काही जे काही होते ते घेऊन गेलते.
बर. हां.
त्यानंतर सोसायटीच्या सगळ्या लोकांनी येऊन पोलीस स्टेशनला पण माहिती दिली आणि आज सगळे सोसायटीचे लोक आली आहेत की बाबा पोलीस स्टेशनला एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे साहेबांना की यापुढे तुम्ही कारवाई करा, जे काही असेल त्याचा छडा लावा.
हां. नाही, नेमकी तुमची मागणी काय? तुम्ही पोलीस स्टेशनला आज का आलात? घटनाक्रम एकोणतीस तारखेला घडलाय, आजची एकतीस तारीख आहे आणि काहीतरी पदार्थ म्हणजे नेमकं काय सापडलं, तुमची शंका काय आहे?
आम्ही पोलीस आम्हाला तिकडे शंका आहे की तिकडं ड्रग्स वगैरे काही तिकडं प्रोग्राम चालत होता, ड्रग्स वगैरे काहीतरी तयार करत होते. सगळं काही आता दहाव्या फ्लोअरवरती फ्लॅटमध्ये सगळं अजून तसंच ठेवलेलं आहे.
बर.
तुम्ही तिकडं आलात तर तुम्ही स्वतः सगळं बघू शकता की तिकडं काय होतं, नेमकं काय आहे ते सगळं तुम्हाला तिकडं दिसेल.
नेमकं दहाव्या फ्लो- फ्लोअरवरती काय होतंय? अतिशय गंभीर आरोप नागरिकांनी केलेला आहे की दहाव्या मजल्यावरती त्या ठिकाणी ड्रग्ज बनवले जात होतं किंवा अजून काही प्र- पदार्थ होते, तो पोलिसांच्या तपासाचा भाग आहे. परंतु नागरिक म्हणून या ठिकाणच्या रहिवाशांचे काय मागणी आहेत? आपण काही महिला आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल की काय घटनाक्रम होता?
या घटनेमुळे स्त्रियांच्यात पण घा म्हणजे अं, घाबरले सगळे आमच्या सोसायटीमधले की उद्या जर काही झालं, कोणी नशेमध्ये एखाद्या स्त्रीवर काही होऊ शकतं, लहान मुलं आहेत आमचे, त्यांच्यावर या नशेचा जर परिणाम झाला तर त्याचे वाईट दुष्परिणाम आणखी होतील. आणि पी एम आर डीने पहिली दखल घेतलीच पाहिजे की जे भाडेकरू ठेवलेत ते ठेवायला नाही पाहिजेत. ज्यांना गरज नाही त्यांना तुम्ही फ्लॅट दिलेत, त्यांनी मग ते भाडेकरी ठेवलेत. मग ते पी एम आर डीने पण आतापर्यंत काही चौकशी केली नाही की कोण भाड्याने राहतं की कोण नाही.
दहाव्या मजल्यावर नेमकं काय घडलं? एकोणतीस तारखेला घटनाक्रम घडला, तुम्ही पोलीस स्टेशनला कशासाठी आला? तुमची आजची मागणी काय आहे?
मग आमची आजची हीच मागणी की अ, म्हणजे यासाठी आलोय की ह्याची खबर पोलिसांनी लवकरात लवकर घ्यावी, कारण तीन दिवस झाले हा चालू आहे पण अजूनपर्यंत आम्हाला जो पाहिजे तसं काहीच झालेलं नाही. पोलीस फक्त येऊन गेलेत, घेऊन गेलेत, पण खरं काय चाललंय हे त्यांना आणि आम्हाला काहीच समजत नाहीये. त्यामुळे सगळ्यांचे घाबरे एवढंच झालंय की स्त्रियांना एवढंच वाटतं की बाबा याची दखल लवकरात लवकर घ्यावी आणि आम्हाला पण सेफ्टी राहील.
नेमकं त्या भाडेकरू म्हणून तिथे कोण राहत होते, कोणाचा फ्लॅट होता आणि कोण त्या ठिकाणी राहत होते, कोण मुलं होती, त्याबद्दल काय सांगा?
आता ते ज्यांनी भाड्याने फ्लॅट दिलाय त्यालाच माहित नाही आपण कुणाला दिला. तो म्हणतो मित्र, मित्र त्याचा मित्र.
बरं.
मग ती अशी साखळी सगळी आहेत आणि जो मेन मालक आहे तो बी आपलं समोर येत नाहीये.
बरं.
त्याला आता साहेबांनी बोलवलंय संध्याकाळपर्यंत.
पुण्यामध्ये सध्या अजून काही या ठिकाणच्या रहिवासी आहेत आपल्यासोबत जे बोलताय या संदर्भामध्ये.
सर, हा प्रकार खूप भयंकर आहे.
हम्म.
जो प्रकार जो घडला तो अतिशय खूप म्हणजे आमच्या महिला मंडळ खूप घाबरले आहे. कारण जो आता जो आपण तुम्ही आपण जाऊया तिथं फ्लॅट जर उघडल्यानंतर माणूस असा नशेमध्ये होईना असा प्रकार तिथं आहे, खूप भयंकर आहे. आणि जो फ्लॅट धारक आहे तो आडवा तिडवीचे उत्तरं देतोय.
बर.
त्यांनी मॅनेज काहीतरी केलेलं आहे. आणि कुणाला केलं ते कोण सी I D मुंबईवाले आले होते, ते म्हणतात मुंबईवाले सी I D आले, त्यांनी त्यांना तिकडं सोडून दिलं.
कोणाला? बर. बर.
आम्ही इथं तीन दिवस झालं चौकीमध्ये येतोय, तिथं पण हे काही लोक म्हणतायत की कुठले साहेब होते काय होते.
बर.
तर आज या ठिकाणी आम्ही सर्व महिला पण घेऊन आलो, तरी कमीच आहे तिथं.
हम्म.
अजून आपण सोसायटीमध्ये गेलो तिथं खूप महिला आहेत, ते पण तुम्हाला बोलतील.
बर. हम्म.
ह्या गोष्टीचा काही ना काही छडा लावून पी एम आर डीवर तुम्ही एक गुन्हा दाखल करा की तुम्ही गोरगरिबाला घरं दिलेत, हे गोरगरीब.
हम्म. नाही, पीएमआरडीचा विषय सध्या बाजूला ठेवू आपण, भाडेकरूंचा तो तुमचा नंतरचा विषय, परंतु जो मूळ मुद्दा आहे आत्ताचा तुमचा त्याच्याबद्दल काय? हा.
जो सॅम्पल सीआयडी वाले म्हणतात की मग ज्यावेळेस ते आले, रेड पडली आणि ते घेऊन गेले, अ, त्याचा बाबा रिझल्ट देणार होते की काय आहे काय नाही चेक करून, तर तो आजपर्यंत अजून पण आला नाहीये.
हा.
आणि आता जर आम्ही म्हणजे सोसायटी धारकांनी एक विनंती केली की बाबा सांग काय नेमकं काय होतं, तर ते अजूनही काही सांगत नाहीये नेमकं.
कोणाकडे मागणी केली तुम्ही ते?
सीआयडी वाले जे घेऊन गेले होते अ, त्यांना आपण कॉल वर विचारलं किंवा
इथल्या प्रश्नाला तुम्ही किती दिवस झाले येता, इथल्या प्रश्नाकडे तुम्हाला काय उत्तर मिळत आहेत?
अ, नाही, ही आत्ता चालू आहे आम्ही.
बर.
हो, आता हे करू म्हणतायत, त्यांची प्रोसेस चालू आहे, बघूयात पुढं काय होतंय.
पुण्यामधील सध्या ललित पाटील जे ड्रग्ज प्रकरण आहे ते ताजा असताना, कारण ज्या पद्धतीने नाशिकमध्ये ललित पाटीलच्या असणाऱ्या ड्रग्ज ज्या ठिकाणी बनवलं जात होतं त्याच्यावरती देखील पोलिसांनी छापा मारून करोडो रुपयाचा त्या ठिकाणी मुद्देमाल जप्त केलेला आहे. आणि अशी काहीशी घटना जी पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये Bhosari एमआयडीसीच्या हद्दीमध्ये काहीतरी घडते, नागरिकांचा अतिशय आक्रोश आहे, कारण या ठिकाणी बऱ्याचशा माता माऊली, बऱ्याचशा भगिनी त्या ठिकाणी राहतात आणि दहाव्या मजल्यावरती जो प्रकार घडलेला आहे त्या ठिकाणी काहीतरी अंमली पदार्थ होतं, जेणेकरून त्या फ्लॅटमध्ये आजही दुर्गंधी येते आणि काहीतरी वेगळं असं घडतं असं नागरिकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. याबाबत Bhosari एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांचं नेमकं काय म्हणणं आहे, नागरिकांच्या ज्या मागण्या आहेत ते ते पूर्ण करतील का, आणि तिथे जर का पोलिसांनी कोणाला तरी ताब्यात घेऊन त्याच्याकडे काहीतरी मुद्देमाल जप्त केला असेल तर नेमका तो मुद्देमाल काय होता, त्याच्यावरती काय कारवाई करण्यात आलेली आहे, हे देखील आपण पोलीस निरीक्षक यांचं काय नेमकं म्हणणं आहे ते जाणून घेणार आहोत. स्वराज्य नगरीमध्ये सोसायटीमध्ये जो काही प्रकार घडला आहे त्याबाबत या ठिकाणच्या नागरिकांनी सविस्तरपणे आपलं म्हणणं मांडलेलं आहे. या प्रकरणाबाबत नेमका या ठिकाणचे पोलीस निरीक्षक आपल्यासोबत आहेत, निकालजे सर. सर, या ठिकाणच्या नागरिकांचं म्हणणं आहे की त्यांच्या सोसायटीमध्ये दहाव्या मजल्यावरती काहीतरी सुरू होतं, अंमली पदार्थ जन्य होतं, काही पोलीस त्या ठिकाणी आले, त्या मुलांना ताब्यात घेतलं, त्यांच्यावरती नेमकी काय कारवाई करण्यात आली आणि तिथे नेमकं काय सापडलं, आपण काय सांगाल?
हा जो तर तपासाचा भाग आहे.
बरं.
ॲक्च्युली आता त्या ठिकाणी ही जे काही नागरिक आहे यांनी सतर्कता दाखवली त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
बरं.
कारण त्यांनी ती जी काही संशयित लोक होती तर त्यांना जातानाचे ते फुटेज वगैरे काढले, त्याच्यानंतर जो आला त्याचा स- आधार कार्ड वगैरे घेतलेला आहे.
हां. बरं.
परंतु जो फ्लॅट ज्याचा होता तर त्याच्यावर आपण एकशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे कारवाई केलेली की भाडेकरू ठेवताना तो एक नियम आहे की त्या नियमानुसार त्याने माहिती पुरवणे गरजेचे आहे स्थानिक पोलीस स्टेशनला, तर ती त्यांनी पुरवलेली नव्हती.
हां. बर.
तर त्याबाबतची माहिती जशी मिळाली आम्ही त्यांना बोलावलं, त्याच्यावर कारवाई ती करतोय. परंतु त्या ठिकाणी नेमकं ते काय होतं याबाबतचा जो जोपर्यंत आपण चौकशी किंवा तपास करत नाही, ते निष्पन्न होत नाही, तोपर्यंत आपण ठरवू शकत नाही की ते नेमकं काय, तो तपासाचा भाग आहे.
हां. हां. नाही, पण जी तप त्या ठिकाणी चौकशी करण्यात आली, ज्यांना ताब्यात घेण्यात आलं, तर त्याच्यामध्ये जे पोलीस गेले होते सिव्हिल ड्रेसवरती, ते आपल्या पोलीस स्टेशनचे होते की कुणी बाहेरून आलेले होते?
अद्यापपर्यंत त्याबाबतची तर काहीच माहिती नाही. फक्त यांनी सांगितलं की बुवा असं असं झालेलं होतं, त्या ठिकाणी पोलीस आले, ते त्यांना घेऊन गेले.
बर.
परंतु त्यापैकीचा जो एक होता, जे तिघे जण नेलेले होते ते त्यापैकीचा जो एक जण होता तर तो इथे येऊन गेला.
हां.
तर यांनी त्याचं आधार कार्ड घेतलं, आधार आधार कार्ड नाही पॅन कार्ड घेतलं, त्यावरून आपण त्याचा तपास काढणार.
बर. बर.
आणि जो ज्याने तो फ्लॅट भाड्याने दिलेला होता तर त्याच्याकडे ती चौकशी करू आपण नेमकी ती लोक कोण होती. तर
पण नेमकं ज्या लोकांना ताब्यात घेण्यात आलं, जी पोलीस होती ती कोण होती, आपल्याला त्याच्या आपल्या डायरीला काही नोंद असं काहीच आपल्याकडे अजून माहिती नाही त्या संदर्भात?
त्याबाबतचा काहीच नाही, कारण त्यांनी जे येऊन स्थानिक पोलीस स्टेशनला माहिती देणं आवश्यक असते की आम्ही या या पोलीस स्टेशनचे पोलीस आहोत.
हां.
मग ते तोतया पोलीस होते की यांच्याच कुठला तरी काही देण्या घेण्याचा भाग आहे, हे चौकशीचा भाग आहे, तपासाअंती निष्पन्न होईल.
बर.
त्याबाबत.
तर आपण पाहू शकतो की राजेंद्र निकाळजे साहेब जे पोलीस निरीक्षक यांनी या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट केलेली की यामध्ये जे दोषी असतील, जे काही नागरिकांच्या मागण्या असतील, त्या नागरिकांच्या मागण्या या ठिकाणी पूर्ण केल्या जातील. नेमके पोलीस होते का कोणी तोतया होते, नेमकं प्रकरण घडलंय काय, हा तपासाचा भाग आहे, हा तपासून समोर येणार आहे. मात्र तुर्तास निकाळजे साहेबांनी या ठिकाणी त्या सोसायटीमधील रहिवाशांचं जे काही म्हणणं आहे ते सगळं समजून घेतलेलं आहे आणि याच्यावरती नेमका काय प्रकार पुढे घडणार आहे, काय तपासाचा भाग असणार आहे, यावर आपलंही लक्ष असणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराय, मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.